पकड़ो पकड़ो पकड़ो, इसको पकड़ के लेके जाओ. बहुत मस्ती करता है आजकल. हम्म. हे बसले ध्यान इथं. चला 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 चला. तू किती बी वरड, आज होणार नाही. हां, नको ते पोरं सकाळपासून बाहेर आत बाहेर आत चालू आहे, त्यांचं कशाला दार उघडायचं आहे? आ जातील त्या गोंधळात निघून बाहेर कुठं तर पळायला बी चान्स नाही मग तिथं. कसा खेळत होता आरुष होळी सकाळी. आ तर ध्यान लागले उगं. हां, नाही मी दार दरवाजाकडे थोडी चालले. नाही, माझ्या मागं मागं फिरायचं नाही. ते बघ आली माया करायला तुझी बहीण. खावा बिस्किट, बिस्किट खावा, बिस्किट खावा. हां, बिस्किट खायचं. कसा आवाज येते बघितला का? बघितलं का? आता चाललेत ना वरती पोरं ते, कसं सोडणार तुला? आहे का? हे घेऊन जावं रे ह्यांना, ते ध्यान लागलं बाहेरचं. नाही का? दचका दचकी कशी चालते, पण बाहेर जायचंच आहे ह्याला. काय आहे बाहेर काय माहीत. तुंगा तुंगा. ते प्लेटमध्ये पहिले बिस्किटं संपवा, ते संपल्याशिवाय देतच नाही मी आता. थोडे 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 उरवून मध्ये नरम झाले की खात नाहीत. हं?